नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
हैदराबाद रोडवरील विडी घरकुल परिसरातील संभाजीराव शिंदे विद्यामंदिर मंगळवार रोजी क्रीडा सप्ताहाचे उत्साहात व दिमाखदारपणे उद्घाटन करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात वंदे मातरम, राष्ट्रगीत व राज्यगीत तसेच विद्येची देवता सरस्वती व संस्थेचे आधारस्तंभ स्वर्गीय विष्णुपंत कोठे यांच्या प्रतिमांच्या पूजनाने करण्यात आली. कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले प्रमुख पाहुणे राष्ट्रीय खो खो खेळाडू, ज्येष्ठ पत्रकार व क्रीडा संघटक रवींद्र नाशिककर, संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे व संस्था सदस्या डॉक्टर सौ राधिकाताई चिलका, वासुदेव इप्पलपल्ली, श्रीमती तनुजा मारपल्ली, प्रशालेचे प्रभारी मुख्याध्यापक सतीश मल्लाव उपस्थित होते. या प्रसंगी स्काउट गाईडच्या विद्यार्थ्यांनी प्रमुख पाहुण्यांना संचलन करून मानवंदना दिली. प्रमुख पाहुणे श्री रवींद्र नाशिककर, अध्यक्ष डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे प्रमुख पाहुणे श्री रवींद्र नाशिककर, अध्यक्ष डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे व उपस्थित पाहुण्यांच्या हस्ते मशाल पेटवून क्रीडा सप्ताहाचे उद्घाटन करण्यात आले. या कार्यक्रमाच्या प्रसंगी डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे यांनी खेळामधून विद्यार्थ्यांचे शारीरिक, मानसिक व बौद्धिक विकास होतो, एक आदर्श नागरिक निर्माण होण्यास हातभार लागतो असे मत व्यक्त केले व प्रमुख पाहुणे यांच्या मनोगतामध्ये व्यायामाचे आणि खेळाचे महत्त्व व त्याचे फायदे मार्क वाढविण्यासाठी व नोकरीत आरक्षण मिळवण्यासाठी व राष्ट्र निर्माण करण्यासाठी मदत होते असे मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्रभारी मुख्याध्यापक सतीश मल्लाव यांनी केले व सूत्रसंचालन नरुटे सर व सौ कोंघारी यांनी केले. आभार सौ जामदार यांनी मानले.